नमस्कार मित्रांनो, भुजलधारामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी ड्राय गेलेल्या बोरवेलमध्ये एक टँकर पाणी सोडून पाहून एक प्रयोग केलेला आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. मित्रांनो, हा बोरवेल त्याच प्लॉटवरचा आहे जिथं आता आपण पॉईंट बघितला आहे. तर यामध्ये आता पाणी सोडलं आहे. हा बोरवेल काल ड्राय गेलेला आहे, थोडंफार पाणी निघालेलं आहे, परंतु याला पाण्याची धार जाणवत नाही. म्हणून या बोरमध्ये मी टँकरनं पाणी सोडायला लावलेलं आहे. जर पाणी आत घेतलं तर कदाचित पाणी मिळण्याचे चान्सेस आहेत. तर आत्ता वरून आपण पाणी सोडले, पाणी फार खोल आहे. तर पाहूयात आता की पाणी किती वेळात खाली जाते आणि किती वर येते आणि किती वेळात खाली जाते. पाणी भरल्यावर दाखवतो आता. पाणी टॉपपर्यंत भरलं होतं, हळूहळू खाली चाललंय. आता ही सेकंड टाईम आहे पाणी भरण्याची. आता यात अजून एक असा प्रश्न आहे की ही माती एकदम कच्ची माती आहे, एक प्रकारे कोदवा आहे, त्यामुळे हे पाणी धरणार आहे, पकडणार, पिणार आहे. त्यामुळं हे पाणी त्या कोदव्यामध्ये धरण्याचे चान्सेस दाट आहेत. पाणी तर खाली चाललंय. मित्रांनो, खाली चाललेलं आहे, बऱ्यापैकी चाललंय, परंतु पाण्याची धार अजून तर जाणवलेली नाही. हळूहळू का होईना खाली चाललंय. पाहूयात आता. पाणी तर सोडून पाहिले, रिझल्ट आता लगेच नाही कळणार. पाणी उद्या किती फुटाला खाली जाते किंवा आता मी एक 5 मिनिटांनी इथं पाण्याची धार कुठं जाणवते का बघणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कन्फर्म होऊन जाईल माझ्या मते. तरी पण सांगता येत नाही, कारण पाणी पितंय नाही. मित्रांनो, इथं पाणी तर आत घेतंय, परंतु त्या पद्धतीने इथं पाण्याची धार कुठं जाणवत नाही आहे. पाहूयात आता. हे एक कॉम्प्लिकेटेड विषय झालेला आहे. पाणी तर आत चाललं आहे, पण हे कच्चं रान असल्यामुळं कदाचित पाणी पित असेल रान, म्हणून कदाचित पाणी खाली चाललं आहे. परंतु सुरुवातीला ज्या स्पीडनं जात होतं त्या स्पीडनं आता नाही जात आहे. पाण्याची धार एकही जाणवत नाहीत, पाणी भरूनसुद्धा जाणवत नाही आहे. तर मित्रांनो, या बोरवेल पॉईंटमध्ये पाणी सोडले, खाली गेले जवळपास 10 फूट. बरेच वेळ झाला आता सोडून. माझ्या मते इथं तर पाण्याची धार जाणवत नाही, त्यामुळं हा पॉईंट कदाचित चालण्याचे मला वाटते 90% तर चान्सेस नाहीत. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भुजलधारा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.